Ramkrishna Hari. Welcome back to my vlog. तर हा व्लॉग आहे आषाढी एकादशीचा. तर चला, सकाळी उठल्यानंतर सगळी स- साफसफाई झाल्यानंतर इकडे मी आता देवाची सगळी भांडी स्वच्छ करून घेत आहे. दिवा, तामण वगैरे जे जे लागणाऱ्या वस्तू त्या सगळ्या अशा गरम पाणी करून स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. आणि आता इकडे देवारा स्वच्छ करून घेते ओल्या कपड्याने. तर आज मला विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला अभिषेक करायचा होता, त्याची तयारी करून घेतली होती मी. आणि इकडे ओल्या कपड्याने देवारा स्वच्छ करून घेते. मी देवाचे अभिषेक करत असताना अजूनच छान सुंदर असं गाणं म्हटलेलं आहे, ते तुम्ही ऐकू शकता आता.
तुझ्या विना वैकुंठाचा सर्व्यान चालना, ए बघला विठुराया राव संसार पेलना. ए ग ए ग रखुमा, ए भक्तांच्या माई रे, सावरीच्या रखुमा, मी तुझ्या आई.
विठू माऊली तू
माऊली जगाची,
विठू माऊली तू माऊली जगाची म्हणना.
माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माऊली बापा,
विठू माऊली तू
माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली विठू माऊली तू माऊली माऊली विठू माऊली तू, विठू माऊली तू
माऊली जगाची,
विठू माऊली तू
माऊली जगाची, माऊली मूर्ती
विठ्ठलाची. मी छान असं मूर्तीला अभिषेक करेपर्यंत किती सुंदर गाणं म्हटलेलं आहे बघू शकताय. तर मीच मी पण असं विठ्ठू माऊलीचं गाणं गु नेहमी गुणगुणत असते आणि माझं बघूनच तिनं पाठ केलेलं आहे. आणि रखुमाई तर तिला खूप आवडतं. तर म्हटलं चल आपण देवबाप्पा करताना तू छान असं गाणं म्हण. तर टाळ वाजवून सुंदर असं गाणं म्हणत होती. मला पण खूप प्रसन्न वाटत होतं ती सुंदर असं तिचं गाणं ऐकून. तर इथं झालेला आहे माझा छान असा अभिषेक करून देवाला. तर आता व्यवस्थित असं मूर्ती पुसून घेते. ही मूर्ती मी मागच्या वर्षी घेतली होती आदिरासाठी, फोटो वगैरे काढण्यासाठी, पण आता मी ती देवा देवाऱ्यावरती पुसते. तर चला आता बाकीच्या मूर्त्यांना पण मी इकडे अभिषेक करून घेते. तर खूप प्रसन्न वाटत होतं सकाळी. आणि आम्ही हे वर्षातील तीन एकादशी ह्या करतेच, आषाढीची, तुळशीची, अष्टमीची, ह्या महाशिवरात्रीच्या अशा ह्या मोजक्या ज्या एकादशी असतात त्या आम्ही सगळेच करतो, मी आणि मिस्टर. तर चला, मुलींना तर एकादशी म्हटल्यानंतर सगळं शाबू खिचडी खायला खूप आवडते. तर आता झालेली आहे सुंदर मनापासून अशी पूजा. जरा वेगळं वगैरे काहीतरी करायचं होतं, पण आहे बऱ्यापैकी अशी केलेलीच आहे मी पूजा. तांदळामध्ये तामणमध्ये तांदूळ ठेवून गुल फुलाच्या पाकळ्या वगैरे टाकून दिवा लावून छान अशी मूर्ती ठेवून त्याच्यामध्ये सुंदर अशी पूजा करून घेतलेली आहे. तर इकडे आता चला, उपवास आणि एकादशी आणि डबल खाशी असंच काहीतरी असतं सगळीकडे वातावरण. तर उपवास म्हणून म्हणून आता इकडे घेतलेले आहेत आंबे चिरून, दही, खिचडी, चिलीमिली. तर चला, खाल्यानंतर थोडी रेस्ट केली आणि इकडे आता आम्ही पडलेलो आहोत मस्त पायीवारीसाठी. तर आमच्या कोल्हापूरमध्ये नंदवाळ या ठिकाणी प्रति पंढरपूर असं एक ठिकाण आहे, खूपच प्रसिद्ध आहे. इथं विठू माऊली येऊन थांबले होते आणि तिथून ते कर्नाटकमध्ये गेले आणि तिथून मग पंढरपुरामध्ये गेले, असा इथला इतिहास आहे. तर हे आहे कोल्हापूर जिल्ह्यातील प्रति पंढरपूर नंदवाळ या गावामध्ये विठ्ठल रुक्मिणी थांबले होते. तर इकडे भरपूर अशी लोकं, म्हणजे अक्षरशः पंढरपुरामध्ये जसं वातावरण असतं ना तसंच इकडे वातावरण होतं भरपूर. नाही म्हटलं तर ह्या ठिकाणी एकादशीच्या दिवशी पाच लाख भाविक तिथं होते. तर इथे खूप मोठा असा रिंगण सोहळा होतो.
Hi guys.
तर रस्त्याने जाताना मी थोडं थोडं शूट घेत होते, ब्लॉगिंग करत होते. तर तिथं भरपूर किन किन्नर लोकं पण होतीत, ती सगळ्यांच्याकडून असे पैसे वगैरे घेत होतीत. तर त्याच्यातलाच एक कॅमेरा बघितल्यानंतर हाय गाईज वगैरे त्यानं केल्यानंतर मला खूप हसायला येत होतं. पण चला, इकडे बघू शकता तर सकाळी गेलेल्या सगळ्या पालख्या, सगळे घोडे वगैरे खाली येत होते. तर आम्ही मंदिरामध्ये पोचलो. बऱ्यापैकी इतकी एवढी काही गर्दी नव्हतो, कारण आम्ही लेटनंच गेलो होतो. सकाळी खूप गर्दी असते, त्यामुळं लहान मुलांना घेऊन जायचं म्हटल्यानंतर थोडं हेच आहे. पण इकडे एक वैशिष्ट्य म्हणजे आदूला अशी छान तयार करून नेली होती, हातामध्ये मूर्ती होती. तर सगळ्या वयस्कर लोक म्हणजे म्हातारी माणसं वगैरे तिच्या तिला खाली वाकून तिला नमस्कार करत होती. ते मला खूप छान वाटलं इकडं की तिच्याबरोबर फोटो काढत होते. तिला एक एक दोन आजींनी तर तिला नमस्कारच केला. तर माझी रखुमाई इतकी सुंदर दिसत होती की सगळे तिच्याकडेच बघत होते. तर छान असं इकडं लाईनला थांबलो नाही, कारण वरती दोन हॉल आहेत, ते पूर्ण भरून अशा लाईन होत्या. लहान आणि लहान मुलांना घेऊन तर काही शक्यच नाही.
कारण तिथून परत आणि दोन किलोमीटर आम्हाला पा परत यायचं होतं. जेवढं दोन किलोमीटर आतमध्ये गेलो होतो चालत तेवढंच आम्हाला परत यायचं होतं. दोन किलोमीटर म्हणजे मेन रोडला आम्ही इकडे गाडी लावली होती आणि आतून मेन रोडपासून वाशीच्या नंदवाळ दोन किलोमीटर आतमध्ये आहे. तर इकडं असं काही काही गावावरून दिंडी वगैरे यायला चालू होत्या. तर आम्ही पण तिकडे छान जरा थोडं थांबलो. आणखीन बघू शकता आता इकडे थोडा थोडा पाऊस पण येत होता, गर्दी होती. आदूला आम्ही दोघांनी येताना कंटिन्यू घेतलं होतं, पण मला आश्चर्य वाटत होतं की आम्ही निघलो तिथून आठ वाजता बाहेर पडलो तर इतकी अजून लोकं येत होती. बाप रे बाप, जेवढी तिथून बाहेर पडणारी लोकं होते तेवढीच येणारीही लोकं होती दुस लांबून लांबून आसपासच्या गावावरून. हे बघू शकता किती लोकं इकडे येत आहेत. इतका अंधार पडलेला आहे, आठ वाजलेले आहेत तरीसुद्धा लोकं येत आहेत चालत लहान लहान मुलांना घेऊन. तर चला आम्ही फायनली आता गाडीवर बसलेलो आहोत आणि इकडे कोल्हापूरमध्ये पोहोचलो. कोल्हापूरपासून अगदी जवळच आहे, तीन चार किलोमीटरवरती नंदवाळ. तर चला आता इकडे बाहेर पडल्यानंतर थोडा पाऊस येऊन गेला होता. तर मुलींना भूक लागली होती, मग स्वराला बर्गर खायचा होता तर तिनं बर्गर घेतलेला आहे आणि आमचा दोघांचा उपवास होता, त्यामुळे आम्ही अशी कॉफी ऑर्डर केली होती. तर आदूसाठी पण आदूनं सँडविच मागवलं होतं. इकडे स्वरा आता बर्गर खात आहे, कारण सकाळी पण त्यांनी खिचडीच खाल्ली होती आमच्यासोबत आणि दिवसभर तर चालत होतं फळं वेपर्स वगैरे असं काय काय. तर आता संध्याकाळी फक्त कॉफीच घेणार होते. घरी आल्यानंतर ठरवायचं काय करायचं वगैरे असं ठरलं नव्हतं अजून, पण उशीर पण झाला होता थोडं पावसात भिजल्यामुळं म्हटलं कॉफी घेऊ. तर चला रात्री काय जास्त शूट करायला मिळालं नाही. तर नेक्स्ट डेला डायरेक्ट सकाळी स्वराची स्कूल, मिस्टरांचं ऑफिस नऊ वाजता असतं, त्यामुळे लवकर उठून इकडे मी छान असा एकादशीचा आता नैवेद्य बनवलेला आहे. पनीरची भाजी, वरण भात, बासुंदी बनवली होती, चपाती. तर त्यांनाही जायचं होतं लवकर, त्यामुळे इकडे त्यांनीच देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. तर आता देवाला नैवेद्य दाखवून छान असं आता द्वादश सोडून एकादशी आमचा उपवास कंप्लीट झालेला आहे. तर कसा वाटला एकादशीचा व्लॉग नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. कशी वाटली माझी पूजा लाईक करून कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you for watching. Ramkrishna Hari.